अरे काय दादा भाई, लय निवांत बसला?
काय नाही चाललंय, बरं चाललंय.
असं आहे का?
तुमचंच काय चाललंय? काही नाही.
बस निवांत. काय काय म्हणताय मग गावचं राजकारण?
काय नाही, बरं चाललंय. तुमच्याकडेच कसं काय चाललंय?
काय यंदा मजा नाही राहिली यार एवढी. वाटत नाही असं काही म्हणजे राज इलेक्शन लागलेत का काय?
आमच्याकडे बरं आहे सध्या आता.
असं आहे का?
हम्म.
एका
स्टार्ट. स्टार्ट ना.
काही पोरगी फिरगी बघ ना यार, लय दिवस झाला आता, पंचवीस सव्वीस वय झालं, पोरगी भेटान नाही.
मग दोन पोरं पडले, त्याला कुठून बघू आता पोरगी आता?
बघ ना यार, पण एखादं तरी बी पोरांचं काय, पोरांचं होऊन जाईल, पण मित्राचं ब- बघायला पाहिजे ना यार. मायला तुम्ही करून बसले, दोन दोन लेकरं झाले आणि आम्हाला मायला काहीच नाही, असंच सोडलं तुम्ही. पटतंय का तुम्हाला तरी? हा.
आमचे आम्ही ब- बघतो, पण आमच्या दोन पोरं तसेच पडलेत, पोरगीच भेटा नाही. काय करावं आम्ही तरी?
हा? अरे बघ एखादी तुमच्या भावकीत असले तर भावकीतले बी जमन.
हम्म. भाऊ.
मग मग काय नाही मग मेंबर काय मिळेल?
काय करू भाऊ, काय चाललं? काय नाही, बरं बा, हेच इलेक्शनचे काम आहे जरा मागा माग. मग काय म्हणता, काय नाही?
असं आहे का? काय काही पाकिट पिकीट येते का नाही?
हो, येते ना, राहू दे लक्ष आमच्यावर काय.
हा, लक्ष तुमच्यावर आमचं पहिल्यापासूनच आहे.
हो, चालतं, येऊ मग.
हो.
गणू, तुलेच लक्ष ठेवा लागला बाबा त्यांच्यावर.
हा, आता भावी नेतृत्व आहे, ठेवावंच लागेल लक्ष.
ते जाऊ दे आता, ते दोघ जण लयच संग राहतात, त्यांचं काहीतरी करावं लागेल आता.
त्यांचा बराबर कार्यक्रम लावतो मी, थांब, इलेक्शन लागू दे नुसते. अपक्षच उमेदवार उभा करतो डायरेक्ट.
असं आहे का गणू?
हम्म.
त्यांचं आपलं काहीतरी करावं लागेल, त्यांची दो दोस्ती तोडावं तोडावं लागेल आपल्याला.
यांचा बरोबर कार्यक्रम लावतो मी, थांबतो. त्याला पाठीमागचाल फोडतो मी, कस फोडायचं तसं. त्याचे सगळे राज आहेत माझ्याकडे, मला माहिती आहे ना कोण किती पाण्यात आहे आणि किती नाही ना, बघून घेतो मी.
हम्म.
कसं आहे माहिती का, उगा आता आपल्याला शांत बसावं लागतं म्हणून बसावं लागतं.
हम्म. हा.
चल येऊ का रे?
हा.
चल जरा काम आलंय मला एक.
बर.
अरे का राजे?
काय नाही मेंबर, कुठं चालले होते?
चल बरं. अरे हे जर ते आपले उमेदवार नाही का उभा?
आप्पा.
हा, त्याचसोबत माणूस असतो बघा तो.
हा. त्यो गणो.
हा यार, ते लय कामाचा आहे, फोडायचं आहे त्याला जरा.
मेंबर, काम होईल बर का, पण माल बी तसंच पाहिजे बर का.
हा. हा. अरे देऊ ना, काय घेऊन घेऊन घेईन, लाख दोन लाख रुपये एक्स्ट्रा देऊन टाकू, चल बरं.
बस ओके, लगेच जाऊ त्याच्याकडे आपण.
चल, कारण कसं आहे.
माल त्या बघ ते आले म्हणून दिसतो यार.
अय आलोय आले गावलं बघते आता.
बोल बर, चाल तू बोल बर.
चल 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 तू त्याच्याकडे.
राम राम गणेशराव.
राम राम. मग मेंबर
मस्त आहे, चालू आहे.
चालू आहे का? बर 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 बर.
काय मिळेल, कुठे गेले उमेदवार?
गेलो तर आम्ही, त्यांनी सोडलं मला, त्यांना सोबती भेटले, त्यांचं काम झालं, आम्ही आलो पै पै आता. काय मग
माहिती आहे आम्हाला, अशीच लाभ देणार काम झाल्यावर.
हे असं असतं, पण आपल्या साहेबा स्वभाव असं नाही बरं का.
कस काय?
तुम्हाला काय सांगावं, या ती गाडी ही आपली स्प्लेंडर एक जणाला दिली, परत वापसच नाही घेतली. तुम्हाला ती दुसरी शाईन गाडी आपल्याकडे घेऊन जा, आणूच नका.
<laughs>
कसं आहे तुम्हाला पै पै चाललं आम्हाला देखत नाही बघा.
काम मात्र आपलं करावं लागेल.
कसं आहे
पण मग आम- आम्ही त्यांच्या पार्टीत राव पहिल्यापासून.
पण
अरे पार्टी फिरटी कोणता नेता कोणाच्या भरोश्यावर असतो का? हा कार्यकर्त्यांचे आता तुम्हाला तिकडे घेऊन गेले, तिकून दिलं आकलून, त्यांना कार्यकर्ते भेटले. या माणसाला बघा बरं किती वर्षापासून जपतोय मी सगळं.
आपल्याकडे गाडी सगळं सगळं ह्यांचं आहे, आपलं काहीच नाही.
त्याला फोर व्हीलर म्हणलं तर फोर व्हीलर तो घेऊन जा नको जाऊ, त्याच्याकडे चाव्या असतात सगळ्या काही गोष्टी. आणि गाडी नाही- गाडी नाही का तुला आता?
गाडी नाही आपल्याला.
इधर आपली गाडी
आणि ते आतापासूनच आतापासूनच तुला
ती शाईन आहे तिथे लावलेली बांगल्यावर. हा
मलाच गाडी का?
हा तुम्हालाच
तुलाच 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 पण अरे राहून दे राहून
मलाच अरे नगर राव, उग नगच नग नग नग.
तुम्हाला सांगतो, जेवढे बी आता साहेब जेवढे बी स्कीम येणार आहेत,
दे, ऐकत जा.
हा
घरकुल मध्ये एक नंबर नाव, येरीच्या स्कीम मध्ये एक नंबर नाव. तुम्ही जेवढं म्हणता ना तेवढं तुमचं काम होणार, टेन्शनच घ्यायचं नाही आता.
<laughs> पैसा
फक्त फक्त काम आपलं करायचं.
पैसा लागतो तुला आणखीन?
पण राव उग त्यांना माहित होईल मी त्यांचा माणूस आहे हो.
त्यांना सांगणार कोण,
मग तुम्ही सांगता ना उद्या.
हा तुला ऐंशी हजार रुपये टाकतो फोन पेला, बाकीचं आपण नंतर बघून घेऊ काय तर.
आम्ही कशाला सांगाव?
हे बघ फोन पेला ऐंशी हजार मारलेत, बघ आलेत का तर. कारण कसं आहे, आपल्याला ते उदार पादारीचे धंदे जमत नाही.
मालक मी तुम्हाला आत्ताच सांगतो, काम तुमचं करतो, तुम्हाला त्यांच्या सगळ्या खबरा देतो, पण मी तुमच्याकडे आलो, तुम्ही मला गाडी दिली किंवा पैसे दिले, त्यांच्या कानोकानही खराब लागले.
हम्म. हा हा अरे बिलकुल नाही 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 ते पाप आपण नाही करणार.
त्याचा विषय सोडून द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही नाही नाही, उद्या काय होईल, तुम्ही दोघं आहेत मोठ्याले माणसं, मी गरीब माणूस आहे.
तुला त्याने कधी हाकलून देऊन दे, डायरेक्ट आपल्या घरी येईल.
ऑफिस आहे आपलं, डायरेक्ट घरी यायचं, विषयच नाही.
हा
काम तुमचंच होणार, निवडून तुम्हाला देणार, आपलं पंचवीस मतदान आहे. हे फक्त तुमच्या सोबत्याला सुद्धा कळलं नाही पाहिजे की बाबा मी मतदान त्यांचं फडवलंय.
चाल.
ओके.
हा
आणि आजपासून मला भेटू नका, कारण की मी त्यांचं काम करतोय, मला त्यांच्याकडून बी पैसे भेटणार आहेत, पण तुम्ही माझं जास्त काम केलं त्याच्यामुळे मी साथ फक्त तुमची देणार. ओके.
काय कर, हेच घरकुल मध्ये नाव नोंदवून घे आणि विहीर पण देऊन टाक याले.
हा सगळं सगळं हे टाकलंय लगेच त्यांचं वरती डाटा गेलाय.
बरं मी बरं मी येऊ का? उगा कोणी बघितलं नको ना होईना.
काम मात्र आपलं व्हायला पाहिजे.
हो हो साहेब ठीक आहे ठीक आहे.
हो हो ठीक आहे.
मग नेते
काय करू? हा अपक्षाची गाडी तुझ्या कस काय
इकत घेतली आपण.
विकत घेतली?
हा
पैसे कुठून आले तुझ्याकडे?
होते आपल्या घरी एक जण काढली बी थोडीफार दहा पाच हजार रुपये
इकडे इकडे बस बस ये. कस काय गाडी दिली पण परत येणं?
इकत घेतली आपण गाडी.
विकत घेतली पण दिली कस काय ते ना? काय फुटला बिटला काय तो धोका द्यायला लागला काय मला?
नाही नाही नाही, तुम्हाला तुम्हाला कसं सोडणार आपण? सोडणार नाही, मरण पण सोडणार नाही. आपल्याकडे रुपये खर्च नाही आता, तरी आपण तुम्हाला सोडणार नाही.
बर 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 हे एक लाख रुपये मारतो तुला फोन पे. राहू दे तुझ्या जवळ, तुला लागले बिगले तर.
बरं बरं टाका बरं, बघू बरं.
हो लगेच. हे बघ आले का पाय?
आले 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 आले.
ठीक आहे ना?
हा, मी मी आता सांगतो, आपण मेलो तरी फुटणार नाही.
आता काय ना ते माझा विश्वास आहे तुझ्यावर, पण ती गाडी बघितल्यामुळे जरा हे आला मनात शंका.
हा नाही नाही, ते भेटले होते, बोलले होते, पण त्यांना आपण स्पष्ट शब्दात सांगितलं बा, आपण आप्पाचा माणूस आहे, आपण फुटणारा माणूस नाही भाऊ.
काय म्हणले ते? हा
हा आपले दोस्त नाही का, कमी दिवसाची का भाया होते ते राम राजू आणि ते होते ना ते उमेदवार उभं होता, आपण बोललो तेव्हा ते दोघं होते तिथं.
कोण कोण भेटलं होतं तुला? हा तेच जरा काहीतरी ते जरा दुसऱ्या पार्टीचा ना तो आपले काहीतरी वाट लावणार आहे बघ, मला अशी खबर मिळाली.
हा तुम्ही टेन्शनच घेऊ नका त्याचं. येऊ का मग, थोडं काम आहे घरी.
बर बर चालतंय चालतंय ये.
हो बघतो. हो
हो ओके. ज्ञानू ये.
मेंबर
हे कस काय त्या पार्टीचे?
मेंबर माणूस फोडलाय, ह्याच्या मागं कमीत कमी पाच पंचवीस मतदान आहे अजून.
हा बोला. हा का? हो हो
हा पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, थोडेसे पैसे लागत आहेत, पाच पन्नास हजार रुपये जर दिले मग तिकडे बी खर्च करायला लागतो.
हा
दहा बाब्यावर फोडलाय माणूस, याला दहा पाच द्यायला लागते का नाही?
बरं बरं चालतं. एक लाख तुला फोन पे मारतो आणखीन.
बरं ठीक आहे, मारा बाबा.
बघ घे मारले बघ, आले का?
हा आले, ठीक आहे, चला अजून बघतो दुसरी तयारी करता.
चालतं चालतं. हो बघ बघ.
चल.
आणि यायचं आपल्याला निवडून, काय जरा लक्ष ठेव, माणसं बिनसं आणखीन बघत राहा.
हा हे आपल्या विश्वासला माणूस आहे, बरोबर काम केलं आपण त्याचं, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे ठीक आहे चालतंय.
येऊ का मग मेंबर?
हो ये हो ये.
हे बघ, कोणाला सांगत नाही, तुला मी दहा हजार रुपये कॅश देतो.
हम्म.
हा आणि तू म्हणशील ह्याला आणि त्याला सांगू नको, तुला मतदान कुठं टाका तिथं टाक, तू पैशाशी मतलब आहे.
कुणा कुणाला नाही सांगणार मी आता. नाही नाही. हम्म.
ओके, कोणाला सांगू नको बरं का.
ओके ओके, नाही नाही सांगणार नाही.
बरं ठीक आहे, तू काय कर,
हम्म,
नाही मतदान.
तू चल उतर.
हम्म. ह्यांनी लाख रुपये घेतले, मला दहा हजारच दिले. मी ह्याच्याकडे आता बघतोच, आता गेमच करतो. अहो नेते, नेते,
काय झालं बोल ना. हा बोल ना, काय झालं?
ते गणू नाही का, त्याने आपाकडे नेलं मला, त्याने लाख रुपये घेतले आणि मला त्याने दहा हजारच दिले.
हा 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 दहा हजार दिले?
हम्म.
माझ्याकडून बी लाख रुपये घेऊन गेला यार तो.
मग म्हणलं मला लाख देईन, त्याने मला लाख दिलेच नाही, त्याने फक्त दहा हजारच.
एक काम कर आता, तुझा काम धंदा बघ, मी बघतो काय करायचं तर.
ओके.
हा आप्पा कुठं आहेत? अरे भेटायचं होतं. हा एक काम करा ना, आपल्या फार्म हाऊसला या ना. हा या या आप्पा या.
काय रे, फोन लावला होता, बोल ना.
बसा ना एक मिनिट, बोलायचंय तुम्हाला जरा.
हा बोल, काय म्हणतो?
गणू कुठं आहे?
आहे ना, शेतात गेलेला आहे.
काय राव आप्पा, गद्दार जाऊ ना माणूस तो.
काय झालं?
त्याने माझ्याकडून लाख रुपये घेतले, तुमच्याकडून बी लाख दोन लाख रुपये घेतलेत राव.
हा
फोन लावा बरं त्याला, बोलवा बरं.
नाही, माझा फोन नाही, तूच लावा आता त्याला फोन आणि तू इकडे बोलव, आपण बरोबर त्याचा गेम करू आता. तुझ्या कोणा लाख रुपये घेतले होते ना?
हा ना.
बरं बरं, लाव लाव फोन लावता.
अरे कुठं गणू? अरे काय नाही, हे तेवढं त्या येईल दोन तीन जण पैसे वाटच राहिलेले, ते घेऊन जा बरं पैसे वाटा बरं. हा ये लवकर.
राम राम गणभाऊ, राम राम.
राम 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 राम.
आप्पा राम राम.
राम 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 राम. काय काय चाललंय हे? हा त्याच्याकडून लाख रुपये घेतले तू असं म्हणतोय त्यो.
काय नाही. अं.
आप्पा येणे खरी तर आपली फसवणूक लावली. काय येऊ तिसऱ्याच काम करायला लागला.
फसवणूक तर लावली ना. सांग खरं सांग, लाख रुपये घेतले की तुझ्याकडून?
घेतले का नाही घेतले खरं सांगा आप्पा तुम्ही.
तुझ्या काय आईच्या गावात तुझ्या.
अय, नाही, नाही,
हो.
मंडळी कशा आहात तुम्ही? जर आमचा आताचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब, कमेंट, लाईक, शेअर करा. आणि असेच जर कंटेंट तुम्हाला बघायचे असतील तर आम्ही आणखीन घेऊन येऊ. फक्त तुमचा सपोर्ट आमच्यावर राहून द्या. नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. लक्ष राहू द्या फक्त.